हॅलो फ्रेंड्स, आम्ही आलो आहेत आमच्या शेतामध्ये आणि आम्हाला सापडलेला आहे एक छानपैकी, ओ किती क्यूट आहे.
किती क्यूट आहे.
ओ my God, ह्याला काय करायचं, त्याला दिसत नसल्यामुळे हे असंच बसून होतं झाडावर.
दिसत ना.
आता मी त्याला एकदम हातात पकडणार आहे.
नको हातात नको.
आ, किती सुंदर आहे.
किती क्यूट आहे. माझे फ्रेंड्स आहे किती.
थोड्याच वेळात आम्ही त्या घुबडाला सेफ ठिकाणी झाडावर असं ठेवून आलं, जेणेकरून ते संध्याकाळ होताच उडून जाईल असं. आणि संध्याकाळ होतच आलेली, त्याच्यामुळे आम्ही मग पुढील प्रवासाला म्हणजे आम्ही समुद्रकिनारी जाण्यासाठी निघालो. अलिबागमध्ये वर्सोली कोळीवाड्याचा समुद्रकिनारा हा खूपच छान वाटतो संध्याकाळी आणि मला तिथे होणारा सूर्यास्त, सनसेट हा खूपच आवडतो. किनाऱ्यालगतच कोळी बांधवांनी मंडप करून सुकी मच्छी टाकलेली आहे. ती पावसाळ्यामध्ये खाण्यासाठी म्हणून उपयोगी येते. तुम्हाला दाखवतीये आता हे स्टार फ्रूटचं झाड. ही येलो येलो जे दिसत आहेत ते सगळे स्टार फ्रूट्स आहेत आणि खूप टेस्टी लागतात हे. ज्यूसी मस्त गोड आहेत, खूपच लागलेले आहेत बघा. ही आहे जंगली भाजी कोरळा नावाची. ही एप्रिल मिडपासनं सुरू होते, ती जूनपर्यंत मिळेल तुम्हाला बाजारामध्ये. ही आमच्या अलिबागच्या बाजारामधून आम्ही आणलेली आहे आणि तिची भाजी कशी बनवतायत ते आत्ता बघूया. ह्या माझ्या सासूबाई आहेत, त्या भाजी बनवणार आत्ता. पहिलं आपण टाकलं तेल, तुम्हाला हवं तेवढं तेल तुम्ही टाका. हा आहे चिरलेला कांदा आणि हिरवी मिरची. तेल छानपैकी झालं की आपण टाकायचं आहे फोडणीला हिरवी मिरची आणि कांदा. ही भाजी अशी कापून घ्यायची आहे, एकदम बारीक नाही कापली तरी चालेल. हिंग, हळद, थोडासा धना पावडर टाकायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ पण चवीपुरतं. भाजी कापलेली आपण टाकली आहे त्यामध्ये. कोरळाची भाजी किती टेस्टी लागते, खूपच, मला तर खूपच आवडते.
आता ही चांगल्या प्रकारे मिक्स करायची आहे आणि मग झाकण ठेवून वाफेवर शिजवायला ठेवायची आहे. ह्याच्यामध्ये पाणी टाकण्याची गरज नसते, कारण ती वाफेवर चांगली शिजते. त्यामध्ये चमच्याने हे ढवळत राहायचं आहे. आता भाजी शिज शिजलेली आहे आणि त्याच्यात आपण खोबरं टाकलेलं आहे, ओलं खोबरं. ही भाजी शिजायला सहा ते सात मिनिट्स लागतात, जास्त शिजवायची नाही. वाव, ही आहे आपली कोरळाची भाजी रेडी. आहाना, कशी वाटली तुला भाजी कोरळाची?
खाऊ दे, खाऊ दे. खूपच मस्त आहे.
घराच्या मागे आम्ही पाण्याची एक सिमेंटची टाकी बांधून ठेवलेली आहे.
खाली
तिथे आम्हाला काय मजेशीर चित्र दिसलं असेल तर एक छोटासा साप एका छोट्याशा बेडकाच्या मागे धावत होता आणि तो बेडूक पण उड्या मारत होता आणि साप पण खूप जोराजोरात त्याच्या मागे खाण्यासाठी धावत होता.
बेडूक शोधतोय. बेडूक तिकडे बसलेला आहे. हलत नाहीये तो. तो
असं हे मजेशीर चित्र होतं.
आज उसको उसने को बेडूक नहीं दिस तो बताओ.
थांब ग, तो बेडूक बघ बघितलास का बेडूक? हा बघ इथे बसलाय, हा बेडूक आहे.
त्याच्या पाठी लागलंय का?
हो.